नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर भाजीला काही नसेल तर भाजीला काय बनवावे हा सगळ्यांनाच प्रश्न असतो. तर त्यासाठी आज मी बनवणार आहे भिजवलेल्या हरभऱ्याची आमटी. तर बघू शकता, अशी काळी आमटी आमच्याकडे बनवली जाते, गावाकडे अशाच पद्धतीने बनवली जाते. खूप छान लागते. बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू, टोमॅटो यासोबत खूप छान अशी लागते. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. इथे मी घेतलेले आहे 1.5 वाटी असे गावरान हरभरे असते ना, ते भिजवलेले आहे रात्रभर. आता ते भिजलेले आहे ना, तर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे 2 ते 3. इकडे मी घेतलेले आहे अर्धी कांडी लसूण सोलून बारीक कापून घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे कुकर तापवण्यासाठी ठेवलेले आहे. कुकर तापले की त्यामध्ये टाकायचे आहे तेल. तेल चांगले गरम झाले, तेल चांगले कडकडीत तापू द्यायचे आणि तेल तापले की त्यामध्ये टाकायची 1 चमचा मोहरी. मोहरी अशी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकायचे 1 चमचा जिरे. जिरे छान फुलून द्यायचे. या स्टेजला आपण यामध्ये टाकूया स्वच्छ धुतलेला कढीपत्ता. कढीपत्ता छान तळून घ्यायचा आहे तेलामध्ये, कडक फोडणी बसते म्हणजे. आता यामध्ये टाकूया हरभरे. आपले जे भिजवलेले हरभरे होते ना रात्रभर, ते टाकूया. थोडासा थोडासा असा अंधारासारखा दिसतंय ना, कारण की मी सकाळी पहाटे पहाटे भाजी करते, जरा काम होते शेतामध्ये ना, त्यामुळे ही भाजी लवकर करते ना, त्यामुळे थोडासा डार्कनेस दिसतंय, अंधार अंधार दिसतोय ना. आता मी शेगडीवर ठेवले. इथे टाकले आहे 1 चमचा हळद, लाल तिखट टाकायचं आहे आपल्या चवीनुसार. मी इथे 2 चमचे टाकलेले. कांदा लसूण मसाला टाकले इथे मी. धना पावडर टाकली आणि थोडासा चिमूटभर हिंग टाकायचा आहे. माझे हात ओले ना, त्यामुळे डबीनेच थोडासा चिमूटभर टाकते मी. आणि चवीनुसार थोडंसं आपलं मीठ टाकायचं आहे यामध्ये.
आणि एकदा परतून घ्यायचं आहे उलटणीच्या साह्याने आणि पाणी गरम करून टाकायचं आहे त्यामध्ये शिजवण्यासाठी. आणि कुकरला झाकण लावून 20 मिनटासाठी 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तोपर्यंत आपण भाजीचा मसाला काढूया. आता झाकण लावून ठेवून द्यायचे कुकर आपलं. आता भाजीचा मसाला काढूया. इकडे घेतलेलं आहे सुकं खोबरं घेतलेलं आहे, 2 कांड्या लसणाच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, शेंगदाणे, धने आणि 10-15 हिरव्या मिरच्या, 2 भाजलेले कांदे घेतलेले आणि कोथिंबीर घेतलेली. आता आपण मसाला भाजून घेऊया. इथे तव्यावर आपण खोबरं भाजून घेतोय, थोडंसं तेल टाकलं आहे आणि लालसर होईपर्यंत खोबरं असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालं की त्यामध्ये टाकायचे आहे हिरव्या मिरच्या, धने आणि शेंगदाणे. हे सगळे एकत्र असलं ना, मिरच्या आपल्या अशा तेलात मसाला भाजताना उडताना अंगावर, त्यामुळे उडत नाही आहे आणि सगळे मसाले असे एकसारखे भाजले जातात. आता आपले शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि धने ते एकत्र टाकून भाजायचे. जर आपण सेपरेट जर हिरव्या मिरच्याच्या भाजून घेतल्या ना आपण मसाला तळताना, तर ते अशा तडतड उडतात अंगावर, फुटू शकतात ना, ते आपल्या डोळ्यात जाऊ शकतात. म्हणून मी एकत्र असे भाजलेले आहे. शेंगदाणे, धने आणि मिरच्या भाजून झालेल्या आहे आपल्या. आता 2 कांदे आहे ना आपले चुलीवर भाजलेले, ते आपण यामध्ये तव्यावर चांगले मऊ होईपर्यंत तेल टाकून भाजून घेऊया. असा खरपूस मसाला जर भाजला ना तर भाजीला एकच नंबर टेस्ट येते. आणि गावाकडे ना आमच्या इकडे काळ्या भाज्या याच पद्धतीने केल्या जातात. या काही काळ्या भाज्यांमध्ये ना आमच्या इकडे हरभरे जे असतात ना, हरभऱ्याची डाळ ती टाकली जाते, ती भाजून मसाल्यामध्ये वाटली जाते, त्यामुळे भाजीला दाटसरपणा येतो. पण आता सध्या इथे मी हरभऱ्याची भाजी केली ना, तर त्यामुळे त्याचा अंगचा असा रसा सुटतो ना शिजताना, दाटसरपणा येतो, त्यामुळे इथे मी डाळ नाही टाकलेली. आमच्याकडे काळा बटाटा, शेवग्याची शेंगा अशा ज्या भाज्या असतात ना, काळा वांगं, त्यावेळेस हरभऱ्याची डाळ टाकली जाते, पण आमटीच्या वेळेस नाही टाकत आम्ही. आता मसाला भाजून झालेला आहे आपला, तर हा मसाला आपण वाटण करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि इकडे आपले हरभरे देखील शिजलेले आहे, बघू शकता असे पूर्णासारखे खरपूस असे शिजलेले आहे बघा. जर तुम्हाला दाटसर रस्सा पाहिजे असेल ना, यातलेच थोडेसे असे थोडेसे मूठभर हरभरे घ्यायचे आणि मसाल्यामध्ये वाटताना टाकायचे, त्यामुळे भाजीला दाटसरपणा येतो. पण मी इथे मसाला भरपूर काढलेला आहे ना, त्यामुळे मला काही गरज नाही वाटली. तर आता आपण इकडे मसाल्याचं वाटण करून घ्यायचं आहे.
आता इकडे आलं
लसूण खोबऱ्याचं असं वाटण करून घ्यायचं आहे पाणी न टाकता. आणि ते आपण कुकरमध्ये जे हरभरे शिजवले होते ना त्यासोबत परतून परतून घ्यायचं आहे.
अशी भाजी जर केली ना चवीला एकच नंबर लागते आणि खूप छान होते. अशी मुलं आहे ना भाकरीसोबत अशी चुरून सर्वांनाच आवडते, मुलं काय पण मोठ्यांना देखील आवडते अशी चुरून खाण्यासाठी. आता राहिलेला मसाला हा बारीक करून घेतलेला आहे ना, तो आपण टाकून देऊया. हा मसाला पाणी टाकून बारीक करायचा आहे. आणि उलटण्याच्या साहाय्याने चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतला की भाजीला चव देखील खूप छान येते. आता मिक्सरच्या भांड्याला जो मसाला चिटकलेला आहे ना तो देखील आपण हिसळून टाकणार आहे. आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे, जेवढं पातळ घट्ट रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे आणि भाजीला उकळी घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर त्यामध्ये टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यामुळे आपली भाजी एकच नंबर होते. अशी भाजी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, कांदा, टोमॅटो, गाजर यासोबत खूप छान लागते. अशी आमटी करून बघा हरभऱ्याची. आवडली असेल रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.